हिंदवी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे आपल्या भागातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा तसेच आपल्या सर्व प्रकारच्या कार्यक्रमाचे यूट्यूब लाईव्ह प्रक्षेपण करण्यासाठी संपर्क सत्त्याण्णव बासष्ट पंचेचाळीस शहाण्णव अठ्ठ्याण्णव

आत्ता सरकोलीमध्ये मी माझी वैयक्तिक भे भेटीघाटी चालू होते आणि अनेक दिवसापासून चालू आहेत गावबंदी आहे आणि त्याचा मी रिस्पेक्ट पडते पण काही लोकं आंदोलकांच्या नावाने ते आंदोलक नाही आहेत आणि का मराठा आंदोलन मला समर्थन आहे पण भाजपची लोकं आंदोलकाचं नाव पुढे घेऊन येत आहेत आणि त्यांनी आत्ता माझ्या गाडीवर आणि माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला ते बी जे पीचेच होते आणि त्यांनी माझ्या गाडीला तोडण्याचा फोडण्याचा प्रयत्न केला मी संयमानी गाडीत बसली मी काही बोलली नाही माझी काच वर होती त्यांना मी ते करू दिलं मग ते लिमिटच्या बाहेर गेलं आणि मग मी उतरले आणि त्यांना ओरडली आणि सांगितलं माझ्या गाडीला हात नका लावू पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि एका महिला आमदाराच्या अंगावर येण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला माझ्या गाडीची तोडफोड केली ते आंदोलक नव्हते पण आंदोलना त्यांचं नाव पुढे घेऊन भाजपची लोक असं करत आहेत ह्याचा आपण निषेध करूया आणि मला असं वाटतं की जळांगी पाटीलजी पण नोंद करावी कारण का भाजप कसा आहे ह्या गोष्टीचा फायदा करून आमच्यावर महिला काँग्रेसच्या आमदारांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करतो खरं तर शिवरायांची शिकवण आहे की महिलांच्या काय आव्हान असेल मराठा समाजाला यामध्ये पण हे नव्हतेच आंदोलक नव्हते भाजपचे होते पण त्यांनी नाव त्यांचं वापरत होते आणि कुठेतरी आपलं जे आंदोलन चाललं आहे संघर्ष चालला आहे जो व्यवस्थित चालला आहे चदांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये त्यांना हे गालबोट लावायचा बी प्रयत्न करत आहे आणि त्या गोष्टीचा मी निषेध करते